नमस्कार, तुम्ही माझ्या मागे बघताय हे हे आहे Khadir, हे हे ही वनस्पती किंवा हे झाड या नावाचं. तर याला Acacia catechu म्हणतात, लॅटिन नेम. हे असं दिसतं, अशी पांढरी फुलं येतात त्याला आणि त्याची पानं आता बंद झालेली आहेत संध्याकाळ झाल्यामुळे. पण छोटीशी बा त्याला बाभूळ बाभळीचं झाड पण म्हणू शकतो आपण, बाब बाभूळ कॅचू पण म्हणतात मराठीमध्ये आणि खैर हिंदीमध्ये खैर म्हणतात. तर याचे बरेच प्रमुख फायदे आहेत. तर महत्त्वाचं म्हणजे हे सगळ्या त्वचा रोगांचा राजा म्हणू आपण किंवा सगळ्यात महान औषधी वनस्पती आहे सगळ्या त्वचा रोगांमध्ये, ती म्हणजे Khadir किंवा खैर. तर याचे तीन प्रकार आहेत, Khadir, श्वेत Khadir आणि रक्त Khadir असे तीन प्रकार आहेत. तर प्रकार कोणतेही असले तरी त्याचा वापर मात्र एक म्हणजे प्रमुखच प्र वापर आहे, ते मी आता सांगणार आहे. तर त्याचा महत्त्वाचा गुणकारी उपयोग तो आहे तो म्हणजे सगळ्या त्वचा विकारांवरती. मग ते तुमचे सोरियासिस असेल, पित्ताच्या गांधी असतील किंवा एक्झिमा असेल, कुठल्याही प्रकारचे त्वचारोग असतील, त्या सगळ्यामध्ये तुम्ही ह्याची पावडर मिळते बाजारात, ती तुम्ही वापरू शकता, पिण्यासाठी वापरू शकता काढा करून किंवा वरूनही त्याचा लेप लावू शकता त्वचेवरती. आणि ह्याचं प्रमुख जे आहे लाकूड असतं, हृदयाचं लाकूड म्हणजे खोडाच्या मधला भाग जो आहे लाकडाचा तो वापरतात औषधांमध्ये. दुसरा त्याचा महत्त्वाचा उपयोग आहे तो म्हणजे सगळ्या प्रकारचे जे जखमा आहेत ते धुण्यासाठी तुम्ही ह्याचा लेपचा वापर करू शकता किंवा ह्याचा काढा करून ते धुवू शकता. तुमच्या जर तुम्हाला ह्याच्या डायबिटीसच्या जखमा झाल्या असतील आणि त्या बऱ्या होत नसतील तर याचा तुम्ही वापर धुण्यासाठी करू शकता. त्या जखमा धुण्यासाठी लक जखमा लवकर भरून येतात. आणि हे जंतुघ्न आहे, कृमिघ्न आहे, म्हणजे जंत कमी करतं पोटातून घेतल्यावरती, सगळे त्वचाविकार कमी करतं, सगळे रक्तशुद्धीकरणाची प्रक्रिया करतं. जर तुम्हाला काळे ब्लॅक हेड्स म्हणतो नाकावरती ते आले असतील किंवा काळे डाग असतील, मुरूम असतील तर याचा लेप तुम्ही लावू शकता, याच्या खोडाचा लेप लावू शकता, याच्या पावडरचा लेप लावू शकता आणि ते नक्कीच कमी होतात. आणि लहान मुलांमध्ये त्वचेवरती लाल पुटकुळ्या येतात, पुरळ येतात, तर त्याच्यामध्ये तुम्ही ह्याचे पावडर अशी डस्ट करू शकता. म्हणजे नायसिल म्हणजे डर्मिकूलसारखी पावडर कशी आपण वापरतो तशी ह्या Khadir सालीची पावडर तुम्ही वापरू शकता. त्याचा दुसरा महत्त्वाचा उपयोग आहे तो म्हणजे दा द दात घासण्यासाठी. पूर्वीच्या काळी दात धुता धुण्यासाठी ह्याची जी फांदी आहे ती त्याची पानं कडेची काढून मधली फांदी जी आहे छोटीशी ती दात धुण्या दात घासण्यासाठी वापरायची. आणि तसंच मधून बरोबर कट केली तर ते जीभ स्वच्छ करण्यासाठी, जीभ स्क्रबिंगसाठी वापरायची. तर अशा प्रकारे ते तोंडाच्या पण सगळ्या आजारांवरती उपयुक्त आहे. त्याचा काढा तुमच्या हिरड्या जर सुजल्या असतील किंवा दातांचे काही त्रास असतील, प्रॉब्लेम्स असतील, तर किडले असतील दात, तर मग जसं मी म्हटलं की ती जंतुघ्न आहे, कृमिघ्न आहे, तर त्याच्यामध्ये तुम्ही याचा काढा करून त्याने चूळ भरू शकता. तर मग त्याने तुमच्या तोंडाच्या सगळ्या तक्रारी कमी होतात. आणि ह्याचा एक शेवटचा उपयोग सांगेन तो म्हणजे रक्तशुद्धीकर तर आहेच. तर अशा प्रकारे हे खदिर नावाची जी वनस्पती आहे ती खूपच उपयुक्त आहे, गुणकारी आहे. सर्व प्रकारच्या त्वचा रोगांवरती एकदम उपयुक्त, म्हणजे पहिल्या क्रमांकावरची वनस्पती आपण म्हणू शकतो ही आहे. आणि ह्याचा वापर तुम्ही गरम पाण्यात तुम्ही रात्रभर त्याचा एक चमचा पावडर घालून ते पाणी जर सकाळी पिलात तर सगळ्या प्रकारचे मधुमेह, वजन कमी करण्यासाठी आणि त्वचा विकारांसाठी उपयुक्त आहे. धन्यवाद.